नमस्कार मित्रांनो, मी चेतन माली आपल्या ChetanAgri चॅनलवरती पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतोय भावानं. तर कशात आपण सर्व मजेत असाल. तर आत्ता आहे ना आपण वाड्याजवळ आलो आहे. तर वाड्यामध्ये गुरं नाही आहेत, पण ही व्हिडिओ फक्त आपल्या गुरांची होणार आहे मित्रांनो. छोटीशी व्हिडिओ बनवते, कारण का पेरणीमध्ये तुम्ही जर बघितलात आपल्या हार्दिकने तुम्हाला बैल दाखवले होते. तर आता थोडं जवळून दाखवण्याचा प्रयत्न करते. बऱ्यापैकी चांगले झाले, कारण का आपल्या घरी काय खाण्याची कमी नाही त्यांना. पेंडे 3 गुरांसाठी, म्हणजे एक राधिका आणि आपले गुलशन आणि टिकू, तर दोघांसाठी पेंडे हे भरपूर आहेत, भरपूर म्हणजे भरपूर पुरून उरून राहतील त्यांना. तर इतके पेंडे असल्यामुळे काही टेन्शन नाही. आणि लावणीपर्यंत पेंड्यांची गरज आहे खरं तर. तर एका एका टायमाला बाबा 8-8 9-9 पेंडे सोडतात तिघांमध्ये. तर आत्ता बाबांनी काय केलं, त्यांना चरायला सोडले. आणि तुम्हाला दाखवतो, उन्हाळ्यामध्ये आपली जी लवी असते ती पूर्ण सुकलेली असते, त्यामुळं काय आपल्या तुम्हाला फ्रंटला दाखवतो. तर हे बघा, हा आहे तो आपला माचाचा ठिकाण. आता तिथे गवत बघू शकता तुम्ही. आणि इथे हे जे चिरे आहेत याच्यामध्ये आपला एक नागदेवता राहतो खरं तर. तोच माचावरती वगैरे बाबांना गेल्या वर्षी पण आढळला होता आणि ह्या वर्षी पण आढळला होता. तर असं काही नाही, तो उंदीर वगैरे खाण्यासाठी यायचा बिचारा, आणि तो इथला रहिवासी आहे. तर त्याचा आपल्याला त्रास नाही आणि आपला त्याला त्रास द्यायचा गरजच वाटत नाही. तर हे बघा, ही आता सध्या अशी झाली आहे ठिकाण. तर बैल बघा आपले बाबा वरती तिकडे घेऊन बसलेत. आणि लवी वगैरे बघा मित्रांनो, ही बघा, ही आपली खलाटी. खूप दिवसानंतर खलाटीचं दर्शन झाले खरं तर तुम्हाला, कारण का भरपूर टाईम आपण व्हिडिओ केली नव्हती. आणि यायचो तेव्हा मला मागच्या व्हिडिओमध्ये बोलले की टाईम नसायचा मित्रांनो. 2 दिवसासाठी यायचं म्हटल्यानंतरला सुट्टी म्हटल्यानंतर चांगली असली पाहिजे आणि किमान आपल्याला वेगळं काही कारण नसला पाहिजे, म्हणजे काम नसला पाहिजे, तर तुम्हाला आपल्याला व्हिडिओ बनवायलाच म्हणजे टाईम भेटतो. तर आता सध्या बघा एकदम नजारा भारी झाला आहे. हे बघा, उडीमध्ये कोणतरी पोहत आहे, इथून काय दिसेल माहीत नाही. ते बघा 2 माणसं आहेत बघा, एकूण 3 जण आहेत, 3 जण आहेत. तर बघा बाईक पण आहे, तर ह्या रोडवरून बाईक पण जाते उघडीपर्यंत. तर लोक काय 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 लोकांना मी पाहतो तर ते मच्छी वगैरे पकडायला खाजनामध्ये जातात ना, तेव्हा ह्या आपल्या बांधावरून बाईक तिथपर्यंत घेऊन जातात, म्हणजे उघडीपर्यंत. तर आता बघा लवी वगैरे झाले आणि पहिल्यासारखी गुरं नाही मित्रांनो. आता थोडीशी आठवण पुढे गेल्यानंतर सांगतो तुम्हाला मी, गुरांजवळ घेऊन जातो तुम्हाला. आता आणखी एक सांगायचं राहिलं की ही आपल्या म्हणजे मोठ्या ताईची म्हणजे ही शेत आहे आणि त्याच्या बाजूला हा खरसेवाल्यांचा आहे, तो आपण करायचो. पण याच्यात काय भात वगैरे पिकत नाही, कारण का खाऱ्या पाण्याने पूर्ण वाट लावले भाताची. म्हणजे इथे काय भात पिकतच नाही बऱ्यापैकी, मग नुसतं आपला मेहनत, बैलांना पण त्रास आणि आपल्याला पण त्रास. त्याच्यामुळे ह्या वर्षी सांगितलं आहे की काय करू नका. आणि हा शेत आपण करतोय वरचा छोटावाला, जिथे काही कोंबड्या आहेत. हा तर बघा उलटा विसाचा कोंबडा आहे मित्रांनो छोटावाला.
ते बघा, तर काय जवळ असल्यामुळं काय कोंबड्यांना माहिती आहे तुम्हाला मेहनत करून खायची सवय बिचाऱ्यांना. तर आत्ता बघा मित्रांनो कसला नजारा आहे, पूर्ण हिरवलीमध्ये आपला गाव. आणि हे कोकणातली गावं आहेत, ही गावांची कोकणातली म्हणजे गावांची खासियत हीच आहे. आज आमचा गाव म्हटल्यानंतरला 350 घरांचा गाव आहे मित्रांनो, पण एक डोंगराच्या कुशीमध्ये वसलेला गाव आहे आपला. आमचा म्हणा किंवा गणेशनगर म्हणा, गणेशनगर गाव तर तुम्हाला इथून दिसणार पण नाही, म्हणजे थोडा उघडीजवळून दिसला असता. तर आत्ता बघा किती हे झाले. तर तुम्हाला जवळ गेल्यानंतर दाखवतो म्हणजे काल तर तुम्हाला काही दाखवायला ह्या त्या व्हिडिओमध्ये बघायला भेटलं नाही. एक शिंगटी भेटलेली मला वलगण, आणि शिंगटी अशी होती ना मित्रांनो, माझ्याकडे फोटो जर असेल ना तर तुम्हाला फोटो शेअर करेल मी. कदाचित फोटोमध्ये समजणार पण नाही, पण खूप छोटी वाटेल. पण अशी मी पहिल्यांदा अशी शिंगटी पकडली. आणि ती शिंगटी पकडली कुठे माहिती आहे का? इथेच पकडली, दाखवतो तुम्हाला या ठिकाणी. बघा तिथे बसली होती बरोबर या ठिकाणी. कमी पाणी असल्यामुळे तिला ते वरती जाता आलं नाही आणि मला ती भेटली नाही. मी लकीली भेटली ॲक्च्युली, कारण का आता सध्या पाऊस पडला, पण पाऊस काय एवढा जोरात नाही पडला. आणि जोरात पडला असला तरी काय सध्या काय आहे की भरती आहे ती आरवणी पाणी, म्हणजे आपला भरती ओटी छोटी आहे, भांगाची भरती आहे. मोठा जोराचा पाणी असला ना की त्याला पाऊस पडला की चांगली मच्छी वरती चढते. तर आता बघा समोर ते टिकू महाराज, टिकू साहेब, टिकू साहेबांचा काय भरोसा नाही आपल्यावरती. बसा हो हो या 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 या. तर हा बघा आत्ता कसं झालं मित्रांनो, घरीच आहेत, खाऊन पिऊन राहायचं आहे, कामाची काय जास्त दगदग नाही आहे, त्याच्यामुळं हा पण टिकू पण बघा मस्त आहे. आणि हा बघा हा आपला गुल्ल्या, बाबा मगाशी घेऊन आलेले ना, 2 तास I think होऊन गेले, 2-3 तास झाले. आणि हे बघा हिच्या राधिकाच्या गळ्यामध्ये लोळणा टाकलाय, कारण का राधिका राधिका नाही म्हणजे हे तिन्ही पण आता मित्रांनो बऱ्यापैकी आज थांबलेत हे लोक. तर मगाशी मी वाड्यात गेलेलो आणि बाबांना थोडंसं बोलतोय थोड्या वेळाने. तर वाड्यामध्ये गेलो ना तेव्हा फक्त एवढंच बोललो की काय रे बाबांनो काय करताय, बाबांना बोललो त्रास होते तुमच्या मुलं, म्हणजे आता ह्याच्या अगोदर जे सोडायचे ना बाबा ह्यांना, तर चरायला ही एवढी लवी वगैरे होती, परंतु ते चरायचे नाही, डायरेक्टली धावत सुटायचे त्या साईडला, बाबांना थकवायचे आणि परत बाबांना घरी गेल्यानंतरला पण वाड्यात शिरायचे नाही आणि त्रास द्यायचे. पण आज आहे ना जेव्हा मी वाड्यात गेलो तर काय त्याला बोललो की अरे काय रे बाबा बोलशील तू तरी बोलू का एवढा आता वयाने झाला आहेस, तर बोलू शांतपणे जरा वाग, जरा बाबांना बोलू सांभाळून घे. तर मी फक्त बोललो त्याला सांभाळून. आणि आज बघा मी आज मगाशी तिकडे होतो, त्या रोडवरती होतो आपल्या, आणि त्या रोडवरून बघतोय ना तर बाबांनी इथेच बाबांनी गुरं आणून ठेवलेली आणि इथंच चरत होती बरोबर. मला माहीत नाही माझा गुलशन बऱ्यापैकी माझे काही गोष्टी तरी मला समजून घेतो असं मला वाटतं, की जेव्हा मी त्याला असं बोलतो ना का बाबांना त्रास देऊ नको, काय करू नको, तर त्यावेळेस तो ऐकतो. आणि खरंच म्हणजे त्याचे आभारच मी म्हणजे असा नंदी म्हणजे आपली अशी गाई बैला जर असे समजदार असतील ना हो आपल्या घरी, तर एवढा आपल्याला जीव लावायला पण भारी वाटतं त्यांना. आणि बाबांना, बाबा आज धावली नाही ना, गेलेला काय आपण बऱ्यापैकी आज म्हणजे तेवढी धावली नाही जशी दररोज नाही धावायची बघा. म्हणजे बाबा अजून पण खुश नाहीत. मी मगाशी बघितलं वरना की इथे एका ठिकाणी चरत होती, मला काय बाबा बघितलं मी नाही. <laughs> हो काय. तर बघा मित्रांनो आज बऱ्यापैकी तरी पण ऐकलं त्यांनी, कारण का दररोज आहे ना बाबांना जवळ म्हणजे लय बाबांना दगदग करायचा. आणि हा बघा आता काय होतं की यांना गवत खायची आवड आहे, त्याच्यामुळे ही लवीला जास्त करून हे नाही करते लोक. पण बांधावरनं आता चरायला काय प्रॉब्लेम नाही, कारण का शेती लागली नाही अजून. पण शेती लागल्यानंतरला तो बघा, शेती लागल्यानंतरला काय होतं की बांधाच्या जवळ गेल्यानंतर चुरं पण चावतात, म्हणून त्यांना आपण जवळ जाऊन देत नाही, त्याला थोडं खादी घेतो बांधाच्या. तर आता बघा टिकू मस्त आहे मित्रांनो, पण टिकू आहे ना पोटाने जास्त असल्यामुळे ढोल्या आहे, ढोल्या पोट आहे, त्याच्यामुळं त्याचा मागचा जो पार्श्वभाग आहे तो बऱ्यापैकी दिसत नाही बरोबर, कारण का ढोल्या पोट असल्यानंतरला मग तो बोलतात ना पाठचा भाग एकदम बोलतात ना चिंबाकल्यासारखं वाटतं बघा. तसं आपला गुलशन नाही, गुलशन थोडा जवळून दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो आहे ना एक टायमिंग होता, म्हणजे आम्ही 6वी 7वीला 2004-5, सॉरी 4-5 नाही 2000ची गोष्ट. तर त्यावेळेस आहे ना गुरांना शेतीची कामं होईपर्यंत म्हणजे लावणी होईपर्यंत या लवाड्यामध्ये आणायची. तेव्हा गुरं एवढी असायची ना, एक आमची 14 होती, 14 13-14 होती. त्यानंतरला माझ्यासोबत दुसरा मुलगा यायचा, त्यांच्या घरातली काहीतरी अशी पण त्यांची पण 12-13 गुरं होती. त्यानंतर त्यांच्या मावशीची गुरं 4-5, म्हणजे ती फक्त आम्ही दोघेजण यायचो, ती एवढी गुरं घेऊन यायचो, म्हणजे एक 25 एक गुरं जास्त आम्ही घेऊन यायचो. आणि बाकीच्यांची म्हणजे सगळ्यांची गुरं एवढी होती ना की ह्या लवाड्यामध्ये जिकडे जाऊ तिकडे गुरं होती. म्हणजे त्या टोकापासून समोरच्या तिकडे बनवटीचा एरिया पडतो खरसेवाल्यांचा, म्हणजे खरसे टाईप, ए चल खाल ना, खरसाईचा एरिया. तर तिथून आहे ना हा पूर्ण लवाडा पूर्ण भरलेला असा गुरांनी. वरती चढू, हां हां, ए चले खाली हो.
त्यावरती खाली हो टिकू. तर तेव्हा एवढी गुरं होती ना, आत्ता मित्रांनो आमची दोन गुरं खाली. हो यावरती या, हो एक मिनिट हा, या. तर फायनली मित्रांनो इथंच ही व्हिडिओ संपवत आहे गुरांची. आणि आपल्या गुरांची व्हिडिओ दाखवायची म्हणून थोडासा केला होता, परंतु तुम्हाला थोडंसं दाखवतो व्हिडिओ संपवण्याच्या आधी. आता हे बघा, हा इथं आहे ना, म्हणजे हा बघा हा रोड आहे आपला आणि हा आपला समोरती वाडा. तुम्हाला इथल्या भरपूर सारे व्हिडिओ बघितला असेल. तर हा जो पाणी येतो ना इथे, ही घोगली बोलतात त्याला आमच्याकडे. तर हा इथून पाणी येत होतं, याच्यामध्ये वल्गणीच्या शिंगट्या राहिल्या होत्या, चढल्या होत्या. तर मला मी गुलशनच्या पाठी आलो तर मला दिसली एक शिंगटी, तर म्हटलं एकच असेल. पण नंतरला जेव्हा मी पाणी हवं का इकडे बांध बघताय तुम्ही, अशा प्रकारे बांध बांधला थोडासा आणि पाणी आटवला, तर हळूहळू त्या शिंगट्या आहेत ना सर्व खाली गेल्या. आणि आपल्याला किती शिंगट्या भेटल्या ते दाखवतो तुम्हाला. हे बघा 7 शिंगट्या भेटल्या मित्रांनो. हे बघा भारी एकदम. हे बघा 7 शिंगट्या भेटल्या. आणि काय कुठले कपडे वगैरे खराब न करता थोडीशी मेहनत घेतली. बाकी तुम्ही माझ्या चेहऱ्यावरती बघू शकताय की किती घाम वगैरे आला आहे तो, कारण की आपल्याला सवय नसते आणि मग पाणी उपसायला थोडासा त्रास होतो. तर तरी पण एवढ्याशा मेहनतीमध्ये एवढं तर भेटलं तर भरपूर झालं. म्हणून ही गावची जिंदगी आहे मित्रांनो, की आपण गावाला राहिलो ना, म्हणजे असं नाही म्हणत मी गावाला राहा, शेवटी ज्याचं इथे भागत असेल म्हणजे काहीतरी रोजीरोटी मिळत असेल त्याने नक्की गावाला राहावा. पण मुंबईमध्ये आपली रूम नसेल आणि आपण भाड्यावर राहायला जात असतो आणि आपला जॉब चांगला नसेल तर मग मुंबईमध्ये काय राहून अर्थ नाही. म्हणजे तिथला जॉब आणि तिथले भाडं तुम्हाला माहिती आहे किती आहे ते. तर गावी राहतो तो माणूस या कारणामध्ये सुखी आहे मित्रांनो. ताजा पाणी. तर नक्कीच व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.